नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे बारामती इंदापूर रोडला आता चर्चेमध्ये असणार Rudra car garage and washing centre. मित्रांनो, त्यांचे आता रील्स खूप चाललेले आहेत. आता इंस्टाग्रामला रुद्रा कार गॅरेज जर तुम्ही टाकलं तर त्यांचे आपल्याला रील्स बघायला मिळतात. मग त्या रील्समध्ये काय सस्पेन्शनचं काम म्हणा, गाडीचे वेगवेगळ्या प्रकारची कामं म्हणा, हे सर्व त्यात दाखवले जातात. तर चला, आज आपल्याला योगायोग आला होता तर आपल्या व्ह्युअरसाठी हा मेसेज, हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे. रुद्रा कार गॅरेजचा मी तुम्हाला नंबर देणार आहे, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमची कार तिथं घेऊन यायची आहे. एकदा काम करून बघा मित्रांनो, काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं जातं. छोटंसंच गॅरेज आहे पण नाव खूप मोठं आहे. तर चला, वेळ न घालवता आपण आता रुद्रा कार गॅरेजला आपण जाणार आहे. बघू शकता ही आता स्विफ्ट डिझायर गाडी आलेली आहे. महत्वाचं म्हणजे ही एम एच चौदा पिंपरी चिंचवड गाडी पुण्यामधून आलेली आहे. बघा, पुणे ते बारामती शंभर किलोमीटर अंतर आहे. आणि असं नाही मित्रांनो, जसं की ते सांगतात ना, खूप लांब लांब कस्टमर येतात, तर आज त्या कस्टमरचाही आपण रिव्ह्यू घेणार आहे की तुम्ही आज बारामतीला एवढा लांब का तुम्ही आला, आज पुणे एवढ्या शहरामध्ये तुमच्याकडे सस्पेन्शनची वगैरे कामं केली जात नाहीत का? मग नक्कीच त्यामध्ये काहीतरी चांगलं आपल्याला बघायला मिळणार आहे, ना ऐकायला मिळणार आहे. तर शेजार बघू शकता अमेज आहे, त्यानंतर इथं मर्सिडीज बेंज गाडी आहे. अशा सगळ्या असंख्य गाड्या आता रुद्रा कार गॅरेजला आता काम करायला आलेल्या आहेत. तर चला आपण आता मालकाशी भेटणार आहे. कट करा. ओके,
नमस्ते सर.
नमस्कार सर.
नमस्कार
सर, मी तुमच्या इंस्टाग्रामचे रील्स बघून आलेलो आहे.
हां,
खरं माझी कुठली आता काम गाडीचं काम नव्हतं नाही करायचं, पण माझा V P VLOGS Baramati YouTube channel आहे सर, आणि माझ्या व्ह्युअर्ससाठी हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे.
Yes yes.
Sir, तुम्ही आता इंस्टाग्रामला रील्स टाकता, सस्पेन्शनचं काम करता, तर सर तुमचं नाव काय?
हो सर, माझं नाव प्रतीक देवकते. इथेच बारामतीमध्येच राहतो.
बर,
तर आपण नवीन सुरुवात जसं एक तीन वर्षापूर्वी सुरुवात केली होती, तर सुरुवातीला एकदम कमी गाड्या वगैरे आम्ही एक एक महिना बसून काढलेला आहे. म्हणजे तेव्हा गाड्या वगैरे काय नव्हतं आणि बरंच बारामतीत नामांकित गॅरेज वगैरे आहेत.
बरोबर आहे.
आणि मग नंतर थोड्या दिवसानंतर जसे जसे गाड्या येत गेल्या तसे तसे आम्ही त्यांना क्वालिटी देत गेलो. आणि प्रत्येक असे गाडीचे जसे पार्ट असतात त्यामध्ये अं, अडचणी वगैरे भरपूर येतात, पार्ट वगैरे, पार्ट अवेलेबिलिटी वगैरे, बाकीच्या बऱ्याच गोष्टी असतात. पण आता एवढ्या लांबून जवळजवळ मुंबई अं, मुंबईपासून मुंबईच्या गाड्या येतात, पुण्याच्या येतात, अं, इकडं कर्नाटक बाउंड्रीवरून येतात.
बरोबर आहे,
त्याचं कारण पण एक असंच आहे की आपण प्रत्येक गोष्ट अं, ही बदलायला लावत नाही, ते रिपेअर पण होते. म्हणजे जेणेकरून आपल्याकडे येणारा सर्वसाधारण वर्ग हा शेतकरी वर्ग आहे, अं, नोकरदार वर्ग आहे.
अगदी बरोबर आहे,
त्यांना एक आशा असते की बाबा थोडे पैसे वाचावेत त्यांचे. शोरूमला गेला किंवा बाहेर कुठे गेला तर पूर्ण आता स्टेअरिंग रॅक वगैरे असेल तर स्टेअरिंग रॅकची ॲव्हरेज स्विफ्ट डिझायरच्या गाडीचा जरी किंमत बघितली तर एक नऊ हजाराच्या आसपास होतो नवीनची किंमत.
बरोबर आहे,
तर आपण ते त्यांना नवीन न टाकता ते रिपेअर करून देतो, प्लस त्याला तीन महिन्याची वॉरंटी देतो. असं महाराष्ट्रात तर आत्तापर्यंत कुठं झालं नाही की रिपेअर केलेल्या कामाला तीन महिन्याची वॉरंटी कोण देतं. तरी पण आपण म्हणजे आपल्याला ज्याला कामावरती विश्वास आहे की बाबा तो काम शंभर टक्के झाले तोच गॅरंटी देतो, असा विषय.
अगदी बरोबर आहे.
मग त्या विश्वासावरती लोक लांबून येतात. आता लोअर आर्ममध्ये पण तसंच आहे, गाडीच्या लोअर आर्म पूर्ण चेंज करायला लावतात, पण आपण चेंज न करता त्याला बॉल जॉईन आणि बुशिंग टाकून जशी ॲज it is नवीन कंपनीची जशी असते तशी बनवून देतो. त्यामुळं लोक लांबून लांबून येतात. आता जे बाहेरून पुण्यावरून किंवा मुंबईवरून लोक येतात ते बी दीड हजार दोन हजार रुपयाचं डिझेल पेट्रोल वाहूनच येतात नाही तर बरोबर आहे.
त्यांची तुम्हाला काळजी आणि ते म्हणतात ना कस्टमरची एक कुठेतरी कम्युनिकेशन, माणुसकी महत्वाचं.
येस येस
पैसेच सगळ्या ह्याच्यात गोष्टीत तोलले जात नाहीत.
बरोबर बरोबर बरोबर.
एक माणुसकी पण महत्वाची आहे आणि तुम्हाला कस्टमर कनेक्ट करायचे आहेत म्हणून एवढ्या लांब लोक येतात.
येस येस. आणि सर एवढ्या दिवसात म्हणजे असं जाणवलं की सपोज आता आपण एका कस्टमरचं काम केलं तर कमीत कमी त्या एका कस्टमरने चार ते पाच गाड्या इथं परत पाठवलेल्या आहेत.
दुसऱ्या माउथ पब्लिसिटी करून की तुम्ही बारामती रुद्रा गॅरेजला जावा.
Yes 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 म्हणजे त्यांना पण हां. आणि त्यांचं म्हणजे असं होतं, त्यांच्या बोलण्यातून बरेच कस्टमर येतात, त्यांच्या बोलण्यातून असं येतं की आम्ही पेट्रोलचे डिझेलचे पैसे जाऊन पण इथं म्हणजे अजून पैसे शिल्लक राहतात. तिथं जर आता सपोज कोटेशन, आता पुण्याची पाठीमागे एक गाडी आली होती, सर आहेत पोलीसमध्ये आहेत, जवळजवळ त्यांना अडतीस हजार रुपये सस्पेन्शनच्या कामासाठी सांगितलं होतं, तरी पूर्ण सस्पेन्शन इटिओस होती, इटिओस हां.
बर बर कोणती गाडी होती? इटिओस, अच्छा,
तर त्याचं सर आपल्याकडे एक तेरा ते चौदा हजारमध्ये पूर्ण काम झालं आणि त्यांना येस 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 आणि त्या दुसरं वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यांना काम एवढं आवडलं की ते एक्स्ट्रा दोन हजार रुपये देऊन गेले की त्यांना काम आवडलं म्हणून.
म्हणजे फिफ्टी पर्सेंट मध्येच तुम्ही त्यांचं काम करून दिलं.
असं म्हणजे गिरायकांना एवढं गिरायक आता आपल्याला प्रेम देतात. आणि आता म्हणजे आता काय झालंय, मी रील्स टाकायचे थोडे कमी केलेत, त्याचं कारण पण हेच आहे की आता इथं जागा लागली आम्हाला, पूर्णपणे जागा लागली कमी पडायला आणि कामगारांची पण संख्या कमी आहे, त्यामुळे रील्स थोड्या कमी केलेल्या आहेत, असा विषय.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, हे छोटसच गॅरेज आहे बारामती इंदापूर रोडला अष्टविनायक कारच्या शेजारी. आणि जसं की सर तुमचं काय नाव म्हणले?
प्रतीक दौकते.
हा, प्रतीक सरांनी सांगितलं की आम्ही आता रील्स करायच्या कमी केल्यात, पण रील्स करायच्या कमी केल्यात मित्रांनो, परंतु त्यांचं जे आता नाव झालेलं आहे ना, एक व्यक्ती दहा लोकांना सांगतोय, ते दहा लोक वीस लोकांना सांगतात, असं करत त्यांचं नाव आता वाढत चाललेलं आहे. आणि खरंच मित्रांनो, एखाद्या ठिकाणी मोठ्या गॅरेजला जाताना विचार करून जावा. मी म्हणत नाहीये, ठीक आहे, तुमच्या ओळखीचा असाना, तुमच्या मित्राचा असाना, पण तुमच्या गाडीचं काम कसं होतं ही खूप महत्वाचं आहे. कारण ती गाडी तुम्ही वापरणार आहे. एखाद्या गाडीचं काम करताना जसं की सरांनी सांगितलं, त्या गाडीला कॉस्ट येते पन्नास हजार, पण आम्हाला पंचवीस हजार सर काम करून देतात. मग तुम्ही विचार का करताय? तुम्ही या ना एकदा रुद्रा कार गॅरेजला या आणि एकदा तुमच्या गाडीचे अं, काम करून घ्या. सर, जसं की आता तुम्ही स्विफ्ट डिझायरचं सांगितलं, तर ही मोठी पण गाडी आहे. जसं की आता ही मर्सिडीज बेंज आहे की ही मोठी गाडी तुमच्याकडे काम करायला आलेली आहे. याबद्दल तुम्ही म्हणजे कसं त्याचं कॉस्टिंग वगैरे कसं असतं? प्रतीक सर, आता ही मर्सिडीज बेंज सी क्लास आलेली आहे तुमच्याकडे, तर हे गाडीचं कॉस्टिंग पण तसं जास्तच असणार आहे, कारण प्रीमियम कार्स आहे.
Yes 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 हो. सर, आता ह्यांचा काय विषय, ही मुंबईची गाडी आहे, पण ते प्रॉपर असतात तिथं फलटणला.
बर.
तर अं, त्यांना पैशाचा वगैरे काही इश्यू नाही किंवा त्यांनी असं सांगताना पण सांगितलं बजेटचा काही इश्यू नाही, त्यांना फक्त क्वालिटीचं काम पाहिजे. की बऱ्याच लोकांचा समज असतो की ब्रँडेड गाड्या म्हणजे शोरूमला वगैरे टाकायचं. त्यांनी ब- अगोदर शोरूमला वगैरे काम केलेलं आहे, पण त्यांना काम वगैरे आवडले नाही.
अगदी बरोबर आहे.
त्यांच्या अगोदर रॅपिड गाडी होती, ते आपण पूर्ण सर्व्हिसिंग करून सस्पेन्शनचं काम आवड केलं.
बर.
ते लेटेस्ट मधलीच गाडी होती.
बर.
त्यांना म्हणजे काम एवढं आवडलं की नंतर त्यांची ही मर्सिडीज त्यांनी कामासाठी सोडली. मग त्यांचा इश्यू काय आहे, पैशाचा इश्यू नाही किंवा काही नाही, त्यांना फक्त क्वालिटी.
बरोबर आहे.
आपण कमी रेटमध्ये देतो याचा अर्थ असा नाही की काम चीप क्वालिटीच होतं किंवा काय नाही. कमी रेटमध्ये एकदम परवडेबल आणि क्वालिटेबल काम देतो, त्यामुळं आपल्याकडे अशा ब्रँडेड वगैरे गाड्या सगळ्या येतात. ब्रा फॉर्च्युनर येते, त्यामध्ये इंडिओर आहे, मर्सिडीज आहे, ऑडीच्या वगैरे पण गाड्या आपल्याकडे असतात.
ओके ओके म्हणजे क्वांटिटी कमी आणि quality number one.
Yes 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 हा,
तुम्ही ही आता रुद्रा कार गॅरेजला देताय. तुम्ही आता हे आमचे जे व्ह्युअर्स बघत आहेत सर, यांना तुम्ही काय सांगताल?
नक्की एक वेळेस तुम्ही अं, अं, नक्की तुम्ही एक वेळेस अं, भेट द्या, तुमच्या लक्षात येईल रुद्रा गॅरेज कार गॅरेजला नक्की कशाप्रमाणे काम होतं.
या.
आणि आता एवढं असं झालं की जवळजवळ ही अं, तीन साडेतीन गुंठे जागा आहे, तर इथं गाड्या पण लावायला जागा नाही. तुम्ही आता बघतच असाल, जवळजवळ चार गाड्या पलीकडचं एक मैदान आहे, अं, त्यामध्ये लावलेले आहेत.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे असा इश्यू होत आहे, म्हणजे जेवढे अपॉइंटमेंट आपण काय करतो आता एक दिवस चार ते पाच गाड्यांची अपॉइंटमेंट घेतो आणि तेवढेच गाड्या बोलवतोय, असा विषय होतो.
बरोबर आहे.
म्हणजे लोकांचं एवढं भरपूर प्रेम भेटतंय की आता ते आम्हाला इतका म्हणजे प्रत्येकाला नाराज नाही ना आपण करू शकत, त्यासाठी थोडे रील्स पण कमी केलेले आहेत आपण.
नाही, अगदी बरोबर आहे. सर, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की आता ज्या टाइमला आता गाडी तुम्ही सर्व्हिसिंग पण करता, सर्व्हिसिंगला सोडल्यानंतर तुमचं म्हणजे रेग्युलर चेकअप कसं असतं की आपण म्हणतो ना?
रेग्युलर बाहेर जसं रेट वगैरे शोरूमचे किंवा अदर गॅरेज, ओव्हरऑल सगळ्या गॅरेज त्यांच्या रेटमध्ये आणि आपल्या रेटमध्ये जवळजवळ ज- जमीन आसमानाचा फरक आहे. त्यात आपण अं, जे प्लग वगैरे आहेत ते फ्रीमध्ये चेकअप, म्हणजे पूर्ण गाडी तुम्ही कोणती पण गाडी घेऊन आला आणि त्याला चेकअपला वगैरे जसे बाहेर पैसे वगैरे घेतात तसं आपण झिरो रुपयामध्ये म्हणजे फ्रीमध्येच चेकअप करून देतो.
अगदी बरोबर आहे. अच्छा, ती मजुरी तुम्ही घेतच नाही?
येस, नाही घेत. चेकअपचे वगैरे कसले पैसे घेत नाहीत. आणि सर्व्हिसिंग कॉस्ट पण एकदम अं, फक्त टू व्हीलरची किमतीची जशी सर्व्हिसिंग चार्ज, आमचे फक्त सर्व्हिसिंग चार्जेस साडेचारशे रुपये आहेत.
फक्त साडेचारशे.
Yes yes.
बघा मित्रांनो, मोठ्या गाडीला फक्त साडेचारशे रुपये ते करतात आणि बाकीचं ऑर्डर जर काम निघलं तर त्याचे जेन्युनली तुमचे ऍक्सेसरीज वगैरे कसे राहतात?
आपण सर सस्पेन्शनमध्ये जेवढे ब्रँडेड कंपनी वगैरे आहे त्यामध्येच काम करतो आणि प्रत्येक गोष्टीला आपण वॉरंटी देतो, जेणेकरून कस्टमरचा विश्वास पण बसतो आणि लोक येतात मग त्या विश- त्याच विश्वासावर ते लांबून लांबून येतात.
अच्छा, ओके. गाडी आता मीही वापरतो, तर एखाद्या कस्टमर गाडी वापरताना काळजी काय घ्यायला पाहिजे?
Yes yes. काळजी सस्पेन्शन आता प्रत्येक अ, गोष्टीची वेगळी झाली. तर सी एन जी वगैरे वापरत असाल गाडी तुम्ही तर हा,
आता मोस्टली सीएनजी बद्दल सांगा, कारण सीएनजी बऱ्याच गाड्या आहेत.
सी एन जी म्हणजे काय, तीन अ, तीन वर्षानंतर हायड्रो टेस्टिंग वगैरे करून घेतली पाहिजे. तर बाकीचे जे वायरिंग वगैरे जे असतात ते बघितले पाहिजेत. आणि आता उन्हाळा चालू आहे तर अ, जे ए सी वगैरे गाड्यांचं सर सपोज कूल होत नसेल तर त्याचा air filter, A C filter वगैरे टाईम टू टाईम चेक केलं पाहिजे. आणि इंजिन काम निघून निघू नये गाडीचं म्हणून एक तर पाणी वगैरे, रेडिएटर, कुलंट सगळ्या ह्या बाकीच्या गोष्टी बघितल्या पाहिजेत.
ओके, साधारणतः हे तुम्ही कुलंट वॉटर म्हणताय, तर हे किती दिवसानंतर चेक करायला पाहिजे?
आणि सर, बेसिकली जे असतात गाड्यांची, सपोज आता दहा हजार किलोमीटर नंतर आपण सर्व्हिसिंग करतो, तर एक अ, दहा हजार किलोमीटर किंवा जे सर्व्हिसिंगला कुठे जात असाल, आम्ही म्हणत नाही की इथे द्या किंवा ऑल ओव्हर कुठे जात असाल, तर तुम्ही एक अ, पाच हजार किलोमीटर झाल्यानंतर ते पाणी वगैरे कुलंट चेक करा.
बरोबर आहे. ओके
नंतर रेग्युलर सर्व्हिसिंग ठेवली तर काय बघायची काय गरज नसते त्याला. लिकेज वगैरे पाईप फक्त चेकअप करून घ्यायच्या.
ओके सर, गाडी सर्व्हिसिंगला सोडल्यानंतर त्या गाडीचा एकूण खर्च किती असतो?
अ, स- आता स- प्रत्येक जागेवरचा काय आहे वेगवेगळे हा ए- ए- एक वे- म्हणजे आता बाकीच्या गॅरेजचा किंवा शोरूमचा झाला, शोरूमला जवळजवळ आता शोरूमला सात ते आठ हजार रुपये सर्व्हिसिंगला खर्च येतो.
हा, एक सर्व्हिसिंग कॉस्ट साधारणतः. हा, म्हणजे पेट्रोल सीएनजी गाडीचं सांगताय का डिझेल गाडीचं सांगताय तुम्ही?
पेट्रोल सीएनजी ओव्हरऑल जवळपास त्याच रेंजचा असतो, सात ते आठ हजार रुपये खर्च येतो. तर आपल्याकडे सर्व्हिसिंग वगैरे केली आपण मोटूलमध्ये जे बी एम डब्ल्यूला वगैरे ऑइल वापरतात ते आपण मोटूलचं ब्रँडेड ऑइल यूज करतो.
बरोबर आहे. ओके
ते म्हणजे दहा हजार समोर जातो तुम्ही कस्टमर आहे किंवा ओव्हरऑल काय जॉबला वगैरे लोक असतात, त्यांचं एक दहा हजारला सर्व्हिसिंग करणं होत नाही, दो थोडं पुढे जातं.
ओके, बरोबर आहे.
तर ते मोटूल ऑइल असं आहे की जवळजवळ अं, दहा ते बारा तेरा हजार जरी वर तीन चार हजार जरी रनिंगवरती झालं तर ते चालून जातं. म्हणजे हा हे हा ऑइलचा फायदा होतो.
ओके,
जर बाहेर जर समजा आठ अं, सात आठ हजार जर अं, येत असेल प्राईस सर्व्हिसिंगसाठी, तर आपल्याकडे एक ते तीन हजार ते बत्तीसशे रुपयामध्येच होऊन जातं.
हम्म हम्म काय टायमिंगला सर जेव्हा गाडी पेट्रोल सीएनजी गाडी असते तेव्हा कधी कधी गाडीला ऍव्हरेज बसत नाही, मग त्याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे, त्याचा फिल्टरचा प्रॉब्लेम काय असतो त्याचा की?
हा, फ्युल फिल्टर वगैरे टाइम टू टाइम बघितले किंवा रेग्युलर जर सर्व्हिसिंग असेल ना दहा हजार किलोमीटर तर मोस्टली गाड्यांना काय प्रॉब्लेम येत नाही.
बर बर
पण बऱ्याच लोकांचं काय असतं की दहा हजार झालं नाही, दहा हजार झालं नाही, ते सर्व्हिसिंग करत नाही. पण त्याचा एक लिमिट असतो, आठ महिने, सहा महिने, सात महिने, त्यानंतर ऑइलची पण लाईफ असते ना, त्या लाईफ नंतर ते चेंज केलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद सर. जे आता आमचे व्ह्युअर्स बघत आहे आजूबाजूमधनं, त्यांना तुम्ही एक मेसेज द्या.
अं, सरां सरांनी बऱ्याच जागेवरती सर वगैरे मोठे मोठे रिव्ह्यू घेतात, पण सरांचा मला कालच फोन आला आणि सरांना आजच बोलून घेतलं. सरांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. एकदा येऊन बघा गॅरेजला कसं काय असतं काय असतं ते तुम्हाला समजेल.
धन्यवाद सर, तुम्ही खरंच खूप चांगला वेळ दिला.
धन्यवाद सर, thank you sir.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच रुद्र कार गॅरेज जे आहे ना, त्यांच्या रील्स मी बघतो, आवर्जून बघतो, कारण मी आता पेट्रोल सीएनजी गाडी वापरतो आणि त्यांच्या कमेंटही वाचतो. इतक्या चांगल्या कमेंट लोक करतात ना. छोटंसंच गॅरेज आहे, पण छोट्या गॅरेजमध्ये तुम्ही मोठं काय मिळतं ना, तिथं आल्यानंतर तुम्हाला नक्की कळणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.